हाय मित्रांनो, आमचं गुरं बांधायचं नियोजन चालू आहे आणि भैया आम्हाला सारखा चिडी होतो तो का तिकडं हाय पलीकडे टोमना हाणतोय किती बी खवडजार. आता सा सात वाजत आल्यात, उशीर झाला, गुरं आणायला गेलतो, पाणी आलंय मा कॅनेलला भरपूर झालंय असं नियोजन. आणि आज उकाडते बी मरणाचं. मी रानात आले आले आंघोळ फिंगोळ केली, लय गरम होते आज, काय सांगावं तुम्हाला. गुरं सुद्धा लाखत येते बघायचे तुम्हाला, तो लय गरम होते म्हणजे काय सांगा, भयंकर उष्णता आहे आज. आज वर शिवाला गेलता काय मग?
नाही, आज तिकडे होतं मावला
इकडं इकडं लोखंडी पुलाकडं होय,
बघायचं पाक.
तिकडंच हे लोखंडी पुलात. मग सगळ्यां भाऊ आमचे मोबाईल बघत आहेत. तो कसं आहे नाद करते काय. आणि एक शिर्डीने बैठक मारलेली आहे, ती म्हणली बस आता खायचं नकोच. आणि आमच्या अण्णाचं नाकाचं काय चाललंय बघ. अयो कोण आहे, अयो कोण डाव हाणत इकडं. आद्या आमचा आकाशात आकाशात तिथं देऊन खारीचा डाव आणि हिन हाणतोय हो का, तिकडे खाऊन येऊन हित्त चालू केलंय दाव का. कसाय चोर you, you, you. मित्रांनो मजा केली आधीची जरा. आणि आमचा रेड डॉन, रेड डॉन देख रहा है हमको संग्राम. आद्या आद्याचं चाललंय खारी ठोस खायचं काम. आद्या आमचा चौकड असतो, नाद करते काय म्हणतोय. ए डॉन क्या क्या बोलताय. सगळ्यांबर जान पाहिजे नाही आपली, सोप्पा नव विषय, विषय सोप्पा नव. आज इरबळ भरपूर गवात घेतलं मस्तपैकी आणि खाल्ल्या उडदातलं गवात काढलं खणीभर आणि झाली सुट्टी पाच वाजता, पाच वाजून दहा मिनिटांनी, दहा मिनिटांनी मग घरी आलो. घरी आल्यावर घरचं झालोड पण केलं आणि जरा आंघोळ फस्त फ्रेशमध्ये करून टाकली. आणि आहे असं वातावरण आज.
काय सांगा तुम्हाला, उद्या महादेवाला जायचं नियोजन आहे मित्रांनो. मोठं नियोजन आहे उद्या. गेल्या सोमवारी कसं गेलो तसंच आज बी- उद्या बी जायचंय. चाललंय प्लॅनिंग. लय पाय दुखत्यात आहे, काय सांगा तुम्हाला. वेदना कशा सांगाव्यात, आपल्या वेदना कोणाला सांगाव्यात. भरपूर वेदना होत आहेत. आणि आमच्या छगबाशी आमच्या लय लागते, आवाज येतोय. पाऊस येतोय काय न बहुतेक असं मला वाटायला लागलंय. आणि सगळं झालंय निवांत वाता वातावरण मित्रांनो. आता मी सध्या कामात आज पडलोय पार. काम झाले ओके टोकेमध्ये. आणि जरा सलापाव जातो इथं, जरा गरमच व्हायला लागले खणीभर. पायात लाकूड गुतलं माझ्या, पडला असतो. आणि कोंबड्या नुसत्या खात्यातही नाना नुसतं खायला पाहिजे. बोलिवलं बोलीस तर दम सगळं टोळकं गोळा होते. इतक्या वसाळ्या झाल्या कोंबड्या, काय सांगावं तुम्हाला पंचायत. असं झालंय. आणि सला पाहायला तरी हवा लागा नाही मित्रांनो. हे असं झालंय हो का. शेंड खुडून झालंय मस्तपैकी. तिकडं वरचं बी झालंय, इथलं बी झालंय टाकाटक खटाखट मध्ये. आणि आमच्या कॅनलचं पाणी जातंय येतंय जातंय येतंय, काय कळा नाही. आणि तो ते कुत्रं लागलं भोकाय मला लगेच, त्याचं काय धोरणच कळा नाही. रानात काम करताना आवाज आला की भोगतोय, आणि असं बी भोगतोच आहे, काय कळावं करावं तरी काय. आव माझ्या मागचं कसं वाटतंय नजारा, भारी वाटतंय का नाही? असं मस्तपैकी नजारा आहे. तुम्ही नजाऱ्याचा आनंद घ्यावा. मला नाही बघितलं तरी जमन, पण मागचा विषय बघा. ती ऊस झाडं दिसतात का ते कल्या पकडला, ती तिकडे कॅनेल आहे आमचा, आमच्याच रानातून गेलाय मस्तपैकी. चहा पाणी हे झालंय मित्रांनो, तुमचं बी झालं असं असं मला वाटतं. शहरातल्यांचं काय माहीत नाही, पण खेड्यातल्यांचं ह्या टायमाला होत. आपण खेड्यातली माणसं. अनुभवाच्या घरी कोण दिसतंय का? कोण दिसानाय. गाडी दिसती, गाया दिसते, आता अनुभव काय दिसानाय, कोण दिसानाय. सगळी बसल्यात घरात. काय सांगावं तुम्हाला. ओढीत झालाय पाताळ मरणाचा. तुम्हाला उद्या सकाळी दावीन भरपूर प्रमाणात, पण फुल आहे म्हणलं, फुल नाही फुलाची पाकळी होईन अपेक्षा.
संग्राम बसलाय खुर्ची बाय खाली. जगभाऊ आमचं आबा आल्यात वरून आताच गुरांकडनं चहाही पेत्यान मस्तपैकी जरा. कोणतरी गाडीचा हॉर्न वाजवतंय असं वाटतंय मला, वाजवतंय कोणतरी, येतंय ऐकायला. आणि आहे असा विषय. आणि उद्या सकाळचा बघू काय होतंय विषय. चाललंय जायचं जायचं बघू सकाळनं सांगून तुम्हाला सकाळच्या भागात काय विषय होतोय. आणि दादाचा मला लय त्रास झाला. खाल्ल्या तुकड्यात गेलो, त्या मोठा आंबा दिसतोय का तो कसा डिप्पीच्या पलीकडं त्याच्या खाल्ल्या तुकड्यात गेलो, असलं मच्छर चावलं म्हणता मित्रांनो. गावात काढीत होतो उडदातलं वाटलं आवा आवाज वारं बी नाही, उकडायचं बी ऊन बी लागायचं, उकडून द्या ऊन लागून द्या, पण मच्छर लय चावलं हो. त्यामुळं लय टेन्शन आलं होतं दुपारात, दुपारच्या पुढं. म्हणलं काम कसं करायचं, पण केलं जाऊन द्या म्हणलं. लय चावलं लय चावलं, भयंकर मच्छर चावलं. तिथं पाणी वाहतंय त्याच्यामुळं काय होतंय. आणि त्या रानाच्या पलीकडल्या साईडला एक बारका मोठा खड्डा आहे, एक कॅनेलला आधी मुरुम उचललेला खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात पाणी साचतंय लय. खड्ड्यावर पाणी साचल्यामुळं आणि ते साचून राहिल्यामुळं तिथं मच्छर जास्त तयार झाले, त्यामुळं राडा होतोय, बाकीचं काही नाही असे. आणि आपलं रोपाचं रान बघा कसं काय हिरवाळ आहे, शेडच्या मागं दिसतंय का तुम्हाला? दिसतंय दिसतंय. असा आहे विषय. तुम्हाला र सगळं सांगण्याचा प्रयत्न असतो आपला. आपण काय लपीत नाही, काय रिअल आहे ते आहे. उगं ही दावायचं आणि ती दावायचं नाही, लाजच वाटते आणि ह्यावंच वाटते आणि तेव्हा तसं काय नाही. आपलं रोजचं काय असेल ती प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न राहतो आपला मित्रांनो, असं काय नाही. आणि असं झालंय हो का दिवस सूर्यदेव मावळेत सात वाजल्यात आता ते तरी कवर राहत्यान. उगवलेला दिवस मावळतो, त्यामुळे तो आता मावळला, ह्याची नोंद घ्या काय. आणि आमचा अण्णाचं आद्याचं काहीतरी गप्पा शप्पा चालत खाली, काय चालल्यात काय नाही ऐकाय येते थोडं थोडं, पण काय चाललंय हेच कळा नाही मला बी. चाललंय काहीतरी त्यांचं, जाऊन दे काहीतरी असं त्यांचं. आद्या जरा येड्यावानी करतं थोडं, जाऊन द्या. कुछ नाही, यही है जिंदगी, यही है. हार रडणं पडणं हसणं खेळणं लागणं एवढीच जिंदगी, बाकीच काय नाही. एवढंच असतं आयुष्यात माणसाच्या, काय बाकीच तर. आणि असा विषय आहे. आणि उडीद अजून मला वाटतंय दहा पंधरा दिवसात ओके होऊन जाते नियोजन. आणि मित्रांनो, आता असा विषय की कामांचा सिलसिला चालू झाला आहे थोडा थोडा, अजून भरपूर चालू होणार आहे. आमच्या अण्णाच्या शिर्डीने काय केले काय माहिती, अण्णा लय तावला आहे, काय माहीत काय विषय आहे ती. आणि बघू, जातो मी खाली आता. आणि ह्या प्रकारावर मी ह्या प्रकारे प्रकारावर म्हणलो चुकलं, ह्या प्रकारे मी आता व्हिडिओ एंड करतो. मी लय दहा मिनटाचा काढतो आणि मी एंड करतो. झाला आहे दहा मिनटाचा, मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळनं नवीन घडामोडी घेऊन, नवीन विषय घेऊन, नवीन काहीतरी. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी.